बुलढाणा तालुक्यातील ढगफुटीग्रस्त भागाची पाहणी व तातडीच्या मदतीच्या सूचना. बुलढाणा तालुक्यातील पाडळी, गिरडा, मढ, गोंधनखेड, इजलापूर व चौथा परिसरात काल मध्यरात्री झालेल्या ढगफुटीमुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार धर्मवीर संजू भाऊ गायकवाड यांनी प्रत्यक्ष जाऊन केली. शेतजमिनी, पिके व घरे यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालेले पाहून प्रशासकीय अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करून सरसकट मदत देण्याच्या स्पष्ट सूचना दिल्या. या पाहणीवेळी बुलढाणा महसूल तहसीलदार श्री. विठ्ठल कुमरे, मंडळ अधिकारी, तलाठी, कृषी अधिकारी व त्यांची संपूर्ण टीम उपस्थित होती. तसेच शिवसेना जिल्हाप्रमुख ओमसिंग राजपूत, शिवसेना की जिल्हाप्रमुख संदीपभाऊ गायकवाड, तालुका प्रमुख धनंजय बारोटे, सुनील देशमुख, शिवाजी डुकरे, जयेश पवार, विजय पवार, रवींद्र पवार यांच्यासह शिवसेना युवासेना पदाधिकारी, ग्रामसेवक व ग्रामस्थ सहभागी झाले. गिरडा चौथा रस्त्यावर पूल लहान असल्यामुळे अतिवृष्टीच्या वेळी रस्ता बंद होतो. त्यासाठी नवीन मोठा पूल उभारण्याच्या सूचना सार्वजनिक बांधकाम विभागाच्या कर्मचाऱ्यांना दिल्या. तसेच नदीकाठावरील अतिक्रमण काढून टाकावे व नद्यांचे खोलीकरण व रुंदीकरण करून ही समस्या कायमची दूर करावी, असेही निर्देश तहसीलदारांना दिले. जावेद शाह, बुलढाणा तालुका प्रतिनिधी.